सर थोडं इकडे चेहरा सर, सर चेहरा.
माँ समाज में बहुत।
आएगा ही ना, अभी क्या कर सकते हैं?
इस पे नहीं आएगा ना बाइट में?
माइक में एम्बियंस आएगा ही ना।
विक्रम. हे कोण आहे?
सर एक ग्रुप फोटो काढूया ना. फोटो काढतो सर, एक फोटो काढतो दीदींसोबत. दीदी सर जाऊ मॅडम एक minute. Thank you sir.
Sir एक बाईट करायची.
आलो एक मिनिट.
सर, तुम्हाला कसं वाटतं आज लता मंगेशकर अवॉर्ड तुम्हाला भेटला?
काय नाही, खूप आनंद झालाय. म्हणजे काय, एवढ्या संपूर्ण जगातले जे सर्वोत्तम कलाकार आहेत त्याच्यात पहिल्या तीनात ज्यांचं नाव आहे त्यांच्या नावाचा पुरस्कार मला मिळाला आहे. हे माझ्या जे काही 30-40 वर्ष मी काम करतोय त्याची सर्वोत्तम पावती आहे. खूप आनंद झाला.
लता दीदीबद्दल काही बोलायचं तुम्हाला?
काय बोलणार, सूर्याबद्दल आपण काय बोलणार, श्रीरामाबद्दल आपण काय बोलणार, दैवत आहे आपलं.
कॅमेरा किधर गया?
वो वहाँ पे वीडियो ले रहा है.
यानंतरचा पुढचा पुरस्कार हा दिला जातोय प्रदीर्घ नाट्य आणि चित्रपट सेवेसाठी आणि या पुरस्काराचे मानकरी आहेत सुप्रसिद्ध अभिनेते Sharad Ponkshe. Marathi नाट्य आणि चित्रपटसृष्टीमधील प्रतिभावान अभिनेते म्हणून Sharad Ponkshe सर्वमान्य आहेत. विनोदी, गंभीर, नायक, खलनायक अतिशय संवेदनशीलतेने सर्व तऱ्हेच्या भूमिका त्यांनी सातत्याने साकारल्या. 1978 पासून अभिनयाची सुरू झालेली त्यांची कारकीर्द आज 28 व्यावसायिक मराठी नाटकं, 100हून अधिक मराठी हिंदी चित्रपट, 70हून अधिक मालिका असे टप्पे पार करत आजही चालूच आहे. मात्र 10 जुलै 1998 रोजी मी नथुराम गोडसे बोलतोय या नाट्यवादळाचा पहिला प्रयोग सादर झाला आणि त्यात नथुराम गोडसे ही प्रमुख भूमिका साकारणाऱ्या Sharad Ponkshe यांचं संपूर्ण आयुष्य बदलून गेलं. सलग 25 वर्ष या नाटकाचे 1200 प्रयोग जीवावर बेतणारे प्रसंग झेलत त्यांनी केले.
आणि फार कौतुकाची गोष्ट अशी आहे की कॅन्सर सारख्या दुर्धर रोगावर आपल्या दुर्दम्य आशावादाने मात करत आता आपल्या आयुष्याची दुसरी इनिंग ते जोमाने खेळतात. स्वातंत्र्यवीर सावरकर, वीर बाजीराव पेशवे, भारत काल आज आणि उद्या, वंदे मातरम यासारख्या नानाविध विषयांवर गेली 25 वर्ष देश विदेशात त्यांची व्याख्यानं अविरत चालू आहेत. RASHTRAY SWAHA या स्वतःच्या यूट्यूब चॅनलवरून विविध विषयांवर प्रबोधन चालू आहे. सध्या पुरुष या जयवंत दळवी यांच्या अजरामर नाटकात ते प्रमुख भूमिका तर करतातच आहेत, पण त्याचबरोबर निर्माता म्हणून सुद्धा त्यांनी सादर केलेली ही कलाकृती लोकांचा उदंड प्रतिसाद मिळवतीये. त्या नाटकात मलाही त्यांच्याबरोबर स्टेज शेअर करायला मिळते, हे माझं भाग्य आहे. त्यांची निर्मिती असलेला बंजारा हा चित्रपट येत्या 16 मे रोजी प्रदर्शित होणार आहे. त्यासाठी त्यांना आपण मनपूर्वक शुभेच्छा देऊया आणि या पुरस्काराचा स्वीकार त्यांनी करावा अशी त्यांना विनंती करते आणि परमपूज्य मोहनजी भागवत यांना विनंती करते की त्यांनी हा पुरस्कार शरदजींना प्रदान करावा. धन्यवाद गुरुजी. यानंतर मी शरद पोंक्षे यांना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत इथे व्यक्त करावं.
सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित हिंदू बंधूंनो, भगिनींनो आणि मातांनो, जाणीवपूर्वक हे सातत्याने बोलण्याची आज गरज आहे. माझ्यासारख्या अत्यंत छोट्या कलावंताला मास्टर दीनानाथांसारख्या दिग्गज कलावंताच्या नावानं दिला जाणारा पुरस्कार माझ्या आयुष्यातला अत्यंत भाग्याचा क्षण आहे, हा अत्यंत आनंदाचा क्षण आहे. हा जाहीरपणे मी हिंदुत्ववादी आहे, मी सावरकरवादी आहे असं म्हटलं की साधारण कुठलाही पुरस्कार दिला जात नाही आणि तो पुरस्कार मिळावा म्हणून मी माझी भूमिका कधीच सोडू शकत नाही. परमेश्वराने कॅन्सरनंतर मला जिवंत ठेवले तेच देव, देश आणि धर्मासाठी.
भयंकर आनंद झालाय चार गोष्टींचा. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला पंडित हृदयनाथजी म्हणाले की होय, आम्ही हिंदुत्ववादी आहोत. हे जाहीरपणे म्हणणं आणि अशा माणसांनी दिलेला पुरस्कार स्वीकारणं. दुसरी गोष्ट, हा पुरस्कार देण्यासाठी ज्यांना बोलवलं गेलंय ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहनजी भागवत. मास्टर दीनानाथांनी न घाबरता स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नाटक सादर केलं. दीनानाथांच्या सर्व मुलांनी न घाबरता, नोकरी धंद्याचा कुठलाही विचार न करता सावरकरांची गाणी गायली, ती अजरामर केली. त्यासाठी नोकरी गेली तरी बेहत्तर. अशा कुटुंबाने आज मला पुरस्कार दिला. आणि अशा सावरकरांचा मी भक्त आहे ज्यांचं हिंदुत्व हे मानवतेकडे जाणारं आहे. कित्येकांना हे माहीत नाहीये, म्हणून जाणीवपूर्वक आज सांगितलं. आणि त्यामुळं माझ्या आयुष्यात हा दीनानाथ मंगेशकरांचा पुरस्कार हा माझ्यासाठी खूप मोठा आहे. आज लता दिदी नाहीत आपल्यात. गेल्या वर्षी त्यांच्या वाढदिवसाला पुण्यामध्ये पंडितजींनी आम्हाला बोलवून आमचा सन्मान केला. सोनाली, तू पण होतीस. आज साक्षात आशाताई समोर बसल्यात. आज ज्यांची व्याख्यानं ऐकत मोठी झालो आम्ही, विद्या वाचस्पती शंकरजी अभ्यंकर समोर बसले, फार दिग्गज माणसं समोर बसलेत आज. आणि अशा सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार घेताना मला खूप आनंद होतोय. मगाशी एक स्पृहाने उल्लेख केला सुरुवातीला की काल आपल्यावरती एक भ्याड हल्ला झाला. हल्ला भ्याड नव्हता, मला एक कधीच मान्य नाही. अत्यंत ठरवून, विचारपूर्वक, कित्येक दिवस त्याचं प्लॅनिंग करून केला गेलेला हा हल्ला होता. हा भ्याड असू शकत नाही. आम्ही भ्याड आहोत हे सिद्ध करण्यासाठी केला गेलेला हल्ला होता आणि आम्ही भ्याड नाही. तुम्ही असे हल्ले केलेत म्हणून आमचं जीवन, आमचं सगळे कार्यक्रम, भारत कधी थांबणार नाही हे या पुरस्काराने सिद्ध करून दाखवलं. हृदयनाथजींनी सुरुवातीच्या त्यांच्या निवेदनामध्ये सांगितलं की त्यांना कित्येकांनी विचारलं की तुम्ही उद्या रद्द करणार आहात का कार्यक्रम? ते म्हणाले नाही, आम्ही दाखवून देणार, आम्ही थांबू शकत नाही. भारतीयांना, हिंदूंना कोणी थांबवू शकत नाही. असे किती टेररिस्ट अटॅक झाले तरी आम्ही कधी थांबणार नाही. आम्ही तुम्हाला गाडून आम्ही पुढे जाणार.
स्वातंत्र्यवीर सावरकरांचा मी भक्त आहे एवढं तर बोललंच पाहिजे ना. सगळेच जण मुळमुळीत बोलून कसं चालेल नाही का? सगळं छान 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 कसं चालेल? परत एकदा मंगेशकर कुटुंबाचा, आशाताई, सगळ्याच शंकरजी, हृदयनाथजी, सगळ्यांनाच मी वंदन करतो. आणि मला खूप आनंद झाला आहे की आज माझ्या आयुष्यातला एक सर्वोच्च पुरस्कार मला मिळाला. बस आता कुठली पुरस्कार नाही मिळाला तरी काही हरकत नाही, पण जगाला ज्यांनी वेड लावलं आपल्या स्वरांनी, अशा मंगेशकरांचा पुरस्कार मिळणं याच्यापेक्षा काय पाहिजे आणखी? असेही कोणी देतच नाही पुरस्कार. त्यामुळे परत एकदा मी आपल्या सर्वांचा खूप आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद शरद काका. तुझ्याकडनं जे आणि जसं अपेक्षित आहे ते आणि तसंच तू बोललास. यानंतर पुढच्या पुरस्काराकडे वळूया. हा पुरस्कार आहे उदयोन्मुख गायिकेसाठीचा आणि म्हणून एक छोटीशी कविता ऐकवतीये. ज्यांच्या आवाजाच्या स्मरणासाठी आपण इतकी वर्ष आपला जीव ओवाळून टाकायला तयार आहोत, त्या लता दीदींना जेव्हा भारतरत्न हा पुरस्कार मिळाला तेव्हा हिंदी साहित्य